शिवसेनेच्या उपनेत्या सुषमा अंधेरे या काल रात्री महाडमध्ये सभेसाठी आल्यानंतर दुसऱ्या दिवशी प्रचार सभेकरता रोहा येथे जाणार होत्या असं असताना त्यांना नेण्यासाठी आलेलं हेलिकॉप्टर क्रॅश झाल्याची घटना घडली हेलिकॉप्टर मध्ये तांत्रिक बिघाड झाल्याने हे हेलिकॉप्टर लँडिंग होत असताना क्रॅश झालं या हेलिकॉप्टर मधून सुषमा अंधारे आणि त्यांचा भाऊ तसे पायलट असे तिघे जण प्रवास करत होते यामध्ये तिघे ही सुखरूप असून ज्या ठिकाणी हेलिकॉप्टर लँडिंग झालं होतं त्या ठिकाणी प्रशासनाचा सा भिसाळ कारभार समोर आला असल्याची आता चर्चा आहे त्री महाडमध्ये एक प्रचार सभा होती ही प्रचार सभा झाली त्यानंतर आम्ही रात्री उशिरापर्यंत खरं तर रात्री पावणे दोन वाजता आमचे जिल्हा प्रमुख नवगुने यांच्यावर प्राणघातक हल्ला झाला हा प्राणघातक हल्ला हा आमदार भरत गोगावले यांचे सुपुत्र विकास गोगावले यांच्या समर्थकांनी केला आणि त्या सगळ्या गोंधळाची स्थिती होती त्यानंतर सकाळी मला असं वाटलं की रात्रभर सगळे कार्यकर्ते जागलेले आहेत पोलीस स्टेशनमध्ये गेले आहेत त्यामुळे मी सकाळी काही फार कोणाला त्रास द्यायचा नाही असं ठरवलं आणि मी माझी एकटी माझे सहकारी घेऊन हेलिपॅडला आले होते साधारणतः पावणे नऊचं ते लँडिंग होतं आणि नऊ वाजताचं टेक ऑफ होतं परंतु नऊ दहापर्यंत कुठलीही मुवमेंट नाही असं लक्षात आल्यानंतर मी त्या कॉर्डिनेटरना फोन केला की अजून काहीच मुवमेंट नाही त्यांनी सांगितलं की एक दहा पंधरा मिनिटामध्ये ते लँडिंग होत आहे नऊ वीसला आम्हाला ती मुवमेंट जाणवली नऊ वीसला मुवमेंट झाल्यानंतर आम्ही गाडीतनं खाली उतरलो तीन चार चक्रावर मारल्या गेल्या आणि घिरट्या घालत अजून ते लँड का होत नाहीचा आम्ही विचार करत होतो इतक्यात अचानक ते असं गोल गोल फिरत खाली आलं बघता बघता तो धुळीचा लोट आणि मोठा आवाज झाला काय होतं हे आमच्या काही लक्षात आलं नाही म्हणजे नेमकं झालंय काय ही एवढा धुळीचा लोट आहे आणि एक दोन मिनिटानंतर माझे ड्रायव्हर मला सांगत होते की तई हे फ्लाय जे हेलिकॉप्टर आहे हे क्रॅश झालेलं आहे म्हणून मग मी धावत हेलिकॉप्टरकडे जायचा प्रयत्न केला तेव्हा माझे सहकारी अडवत होते की ताई काही स्फोट झाला किंवा काही झालं तर आपण जाऊ नये जवळ म्हणून पण मला जरा कॅप्टनची काळजी वाटत होती की कॅप्टन सुखरूप आहेत की नाही पण आपल्या सगळ्यांची असीम कृपा आशीर्वाद की कॅप्टन सुखरूप होते त्यांचे जे असिस्टंट आहेत तेही सुखरूप होते आणि आम्ही सगळे माझ्यासोबत माझा लहान भाऊ विशाल गुट्टे हा प्रवास करत होता आणि आम्ही सगळे सुखरूप आहोत